सचिन तनपुरे पाटील यांचा भक्तांसाठी प्रसाद सोहळा. अहिल्यानगरात सचिन तनपुरे पाटील यांचा भक्तांसाठी अनोखा उपक्रम. अहिल्यानगरच्या पाईपलाईन रोडवरील तुळजाभवानी मंदिर येथे नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त भक्तांसाठी साबुदाणा खिचडी प्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक कार्यक्रमाचा पुढाकार सचिन तनपुरे पाटील यांनी घेतला असून गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता हा सोहळा पार पडला आहे. मंदिर परिसरात आधीच भक्तांची गर्दी उसळू लागली आहे. आई जगदंबेच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले असून प्रसाद वाटपामुळे भक्तांचा उत्साह द्विगुणित होणार आहे. सचिन तनपुरे पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित या सोहळ्यामुळे स्थानिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून नवरात्रीच्या या पर्वावर भक्तांना एकत्र आणणारा हा कार्यक्रम सर्वांच्या चर्चेचा विषय ठरत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.